शुभ संध्याकाळ मित्रांनो. आपण सध्या आपल्या मंगरूळच्या गावात आलो आतमध्ये, जिथं आपल्या मंगरूळची फेमस दर्गा आहे. फेमस म्हटल्यापेक्षा चांगली जुनी दर्गा आहे. या दर्ग्याचा इतिहास खूप मोठा आहे. इथं दूरदूरून देशामधून लोक येतात. त्यांचं जे अडीच पीर आहे त्यापैकी अर्धा पीर हे मंगरूळ पीर म्हटल्या जाते. आणि समोर जे मंदिर दिसत आहे त्याच्या डाव्या साईडला ती दर्गा असेल. आणि आपण आता गावात जातो एका वाण्याच्या दुकानात, तिथं आपल्याला थोडं सामान घ्यायचं होतं सखीचं. आणि हे चारभुजा मंदिर आहे. चारभुजा मंदिराच्या नंतर आता आपण वाण्याच्या दुकानात जाऊ, तो सखीसाठी असलेलं ते सामान घेऊ. आणि समोर हे बघा मित्रांनो, इकडून आपण आत्ताच आलो. हा राजस्थानी चौक आहे आणि इकडे गावातली दर्गा आहे. दर्गा म्हणजे हयात कलंदर यांची दर्गा. तर ती जी दर्गा एकदम कोपऱ्याला दिसत आहे त्याचं एंट्री गेट, आणि एंट्री गेट झाल्याच्या नंतर तिथं आतमध्ये दर्गा आहे. आपण कधी जर जाणं झालं तर ती पण दर्गा दाखवायचा प्रयत्न करूच. सोबत आता चला आपल्याला जायचं होतं वाण्याच्या दुकानात. वाण्याचं दुकान इकडे आहे आणि हे खरं मंगरूळ आहे, जे जुन्या काळातलं असे घरं आहे तिथं. तर हे सावजीचं जे आयुर्वेदिक दुकाना किराणा म्हणून राहिलो आपण ते इकडे दिसते सरळ. चला, हे खरे मंगरूळचे जुने एकदम कितीतरी जुन्या काळातले घरं असतील. हे खरं जुनं मंगरूळ. आणि हे आपण आलो आता सावजीच्या आयुर्वेदिक दुकानात.
औषध आतापासून बिमार पडली का तू?
अरे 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 काय झालं?
तू आतापासून बिमार पडली का?
काय वय काय वय, अरे बाबडी अरे बाबडी.
हं, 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 हं. मार लात, मार लात मार. हं, हं, हं.
अनु, सखीनं काय केलं?
बोखरलं.
हो हो,
पाचशे आहे की तीनशे?
पाचशे. मला सांग, सखीनं काय केलं तुला?
मामा, बोखरलं.
नाही आहे ना हो?
कसं?
तुम्हाला एक स्टँड दाखवू? तुम्हाला एक स्टँड दाखवू? हे बघ, एकदम खतरनाक स्टँड दाखवतो तुम्हाला तुम्हाला मामा.
काय म्हणणं आहे तुमच्या या गोष्टीवर?
कोणत्या?
पैसे पैसे नका दाखवू, माहित आहे, लय लय माहित आहे.
चोरले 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 चोरले.
राहू द्या राहू द्या.
हे पहा, हे पहा, माझी स्टँड खतरनाक.
हा हम्म दाखव. हम्म
हे पहा.
दाखव. अरे बाप, इतका डेंजर, इतका डेंजर स्टंट दाखव. अरे समोर पण येत आहे ते. वा वा वा. चला, काय झालं? काय झालं मा पिल्लू? काय झालं पिल्लू?
सखी.
अरे एवढा आवाज येतो का?
तस नाही करू थांब. मच्छर डसलं तर बाळा तिला.
हो.
हा बस बस. हा हम्म. आपण ज्या सावजीच्या दुकानात गेलो होतो त्या सावजीच्या दुकानातून आपण हे बघा, हे गुलाबाच्या पाकळ्या आहेत सोकलेल्या,
बदाम बदाम म्हणजे आपलीच बदाम आहे ना हे?
आणि हे नाही, हे चपटी बदाम असते, हे कागदी बदाम म्हणतात त्याला. आपली जी असते ती अशी जाडीजाट असते.
कुठे चापट बदाम आहे.
ते त्याला सांगा लागत होतं, मला नाही. मला जे सांगितलं ते आणलं. हां, आणि सोबत त्याची नावं माहीत नाही, तुम्ही सांगितलं होतं ते आणलं बा.
ठीक आहे. मला ओळ मला काय ओळखीचे नाही ना आमचे.
काय म्हणते याले? याला काय म्हणते ते तर सांग.
त्यांना विचारा ना तुला.
विचारायचं नाही. हां हां, हे कडूगट्टे ते म्हणे तुम्ही लहान बाळाला देऊन राहिले का म्हणे.
कडूगट्टे काय सांगत होता? बदाम
मी म्हटलं हो, तर थोडंसं विचारपूस करून देजा म्हणे, कारण सहसा लहान बाळाले कमी प्रमाणात देतात म्हणे.
दोन टाकले एवढे आणच नाही लागत.
त्यांनी दिल्या.
ज्येष्ठ पावडर पाहिजे होतं.
ज्येष्ठमधचं पावडर नाही, ज्येष्ठमधचं पावडर मग इथून आणावं लागतं त्यांना. हे मिक्सरमध्ये फिरवलं की पावडर होते ना याचं.
नाही होत ना, मागचं झालंच तर नाही.
झालं नाही का?
अधिक एक काहीतरी राहिलं.
काय राहिलं आणखी?
गडी साखर.
खडी साखर नाही दिली त्यांना, खडी साखर नाही दिली त्यांना.
गडी कोणती गडी साखर? त्याच्यात दुकान चालले तुम्ही वापस?
वापस लय दूर आहे ते, मी दुसऱ्याकडून आणतो.
म्हणजे ही एवढे नव्हते पाहिजे ना मग.
ते काय रे, पाच पाच दहा दहा रुपयाचे ते.
सावजीचं दुकानही दाखवलं गावातलं. बरं, हे तुम्ही डॉक्टर की कधीपासून शिकले?
हा, मुळातच डॉक्टर आहे.
कधीपासून शिकले? हां,
डॉक्टर आहे म्हणूनच तर मास्तर केला.
असं असं केला. बापरे, शब्द केला.
का म्हणतो? आ? हो हो हो, दे दे दे, थांब मी आणतो. पाय बाजारला. हो बाई, दे.
असा वर वर हात ठेवला की हसते असं.
डबल.
हा, काय म्हटलं?
ए बाबा, ए बाबा, मला पण घे, मला पण, मला पण घे, घे मला.
आ?
हाय, नमस्कार. बारीक लहान मोठे बारीक छोटे
काळे काळे ढोंबळे, काळे ढोंबळे, काळे ढोंबळे, खोके खोप्यावाले, हे असे खोप्यावाले,
काळे गोरे सगळे आतडपीड. आपल्या सर्वांचं स्वागत आहे या माणसाच्या चॅनलवर.
हे बाई खोप्यावाले, खोपेवाले दाखव ना. खोपा चिमणीचा.
आई, तुला वाढदिवस आहे म्हणून आलो मी.
हे पुण्यावरून आलेला नवीन मेंबर, तीन चार दिवसाचाच मेहमान, मग नंतर परत वापस जाते.
हा हो मामा, हो मामा.
हां, आणि हे मातापुत्राचं प्रेम, मातापुत्राचा प्रेमच्या आधी मातापुत्र आम्हाला रोज दीड दोनशे न पुत्र पुत्र करत राहते.
अरे
सखी घाबरली बघ, बघ सखी घाबरली.
दिली रे ते दचकली ना.
आता इकडून, आता इकडून. हां
अनु कल्ला करू नको. असंच नसते फुगत ते. राम राम राम.
हां हां, थांब, तू काय आणलं दाखव जादू.
राम राम राम.
चुंबक.
आमच्या अनुचे चुंबक पहा बाबा, हे लहानपणी आम्ही खेळायचो हे.
बॉली, आमची बॉली बघा, आमची बॉली बघा ना.
अरे पडले बाले बघा, इथं पकड. हा,
बॉली
बापाला लय भाऊ लागते बाई लेकराचं नाही काही खाऊ दे, हे नको करू,
काहीच नाही चालत ना.
हात उतरला नाही भाऊ, सुजला तिचा हात पाय सुजला, तिथं काहीतरी डसलं तिले.
ते नको करू. नाही कमी झाला मगापेक्षा.
मग
काय झालं होतं?
काय चावलं काय माहित.
हे बघ इथं काय चाललं, हे हे पाय सुजलेला हात आहे.
आता कमी झाला, आता कमी झाला, मगाशी खूप होता.
हो, तळहात काय काय चावलं ए
हा, ते बघू पण पाहिजे, हात नको लावू. हा
काहीतरी माशी बिशीच चावली ती एखादी, त्याचा काटा असेल तुझ्या त्याच्यात, म्हणून नाही उतरलं ते लोक.
बाई.
हम्म हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, रडू नाही रडू नाही, उभं धर उभं धर. हा ठीक आहे, चला.
हा, जमलं जमलं.
हे गायत्री, गायत्री मावशी, चला.
चलो.
आणि विशेष म्हणजे काहीच नाही, आपल्याला एका माणसाचा वाढदिवस आहे, ते साजरा करायचा आहे. ते पण सरप्राईज आहे तुम्हाला कोणाचा वाढदिवस आहे म्हणून. वर घ्या वर घ्या. हां बरोबर, तुम्ही आमच्या चॅनलवर वाढदिवस, बर्थडे आणि <laughs> जन्मदिवस नाही जन्मदिवस एवढंच दिसते, दुसरं
अच्छा.
हमारी जिंदगी में कुछ होता ही नहीं है. अब जो था वो तो हो गया, शादी हो गई.
बच्चा हो गया, अब क्या होगा?
हम हमको तो किसी ने कहा ही नहीं.
हा, काय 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 काय
एकदा हाँ,
पाणी ना.
हमको तो किसी ने कहा ही नहीं.
तो हम कहते हैं और अनु अनु कौन सी सब्जेक्ट अच्छा लगता है?
हमको तो किसी ने कहा ही नहीं. बैगन.
<laughs>
सब्जेक्ट, अरे सब्जेक्ट सब्जेक्ट हाँ, अजून एक सांग.
वाला रे.
भारत के मुख्यमंत्री का नाम क्या है? भारत के प्रधानमंत्री का, मुख्यमंत्री चुकलं बाहेर, प्रधानमंत्री का नाम क्या है?
नीतीश कुमार.
हाँ?
नीतीश कुमार.
नीतीश कुमार आहे.
बस.
ते रील आहे ना एका पोट्ट्याची, त्या रीला पाठ
चांगला आहे, बरं आहे, असंच असू दे.
बैगन.
कर. हा दादी
हम्म.
बैगन.
दादी दाखव.
नाही, दादी तर आहे.
दादी ते एक गिलासातला ते घुंगरू सापडून नाही राहिलं तिले, मगापासून पाहू राहिली इकडं.
दादी, तू काय याच्यात पाहून राहिली का? पकड बरं.
घुंगरू कुठे आहे?
<laughs> हे आपण गावात गेलो, सखीसाठी हा ग्लास आणला, तर याच्यात म्हणजे हे असं हलवला की आवाज येते.
सापडून नाही राहिलं रे, लय वेळ. दुंदरू पाहू राहिली दादी आमची त्याला.
त्याच्यात नाही ना ते त्याच्या.
ओम्या.
हा,
माय वा, टिकली टिकली माझ्या गालावर टिकली, टिकली टिकली माझ्या गालावर टिकली.
हे ग्लास आहे. हा, चाळीस रुपयाचा ग्लास आहे, पण लेकर लेकराले मजा येते. हा,
तेच तेच ते तेच
काढ हे.
असला तरी एक गाऊनवाली बाई
झाडूवाले बाबा आले सरका. आहा,
नाही हो, गाऊनवाली बाई फेमस आहे ना, गाऊनवाली बाई.
ए इकडे कुठं मारू राहिले तुम्ही? नानी बरोबर काढ.
ए बाबू.
हो बाई, रात्री एकदा हे काट्यावाले रिमोट आहे, एकदा डसले की मरते म्हणते, काटा गेला की
पण ते ते कुठून आता ते
मरण मग आता ते.
काढून
सखी चावली ना.
उनके काटे में उनकी जान है.
हो का? हे खाली पडलं.
नाही, ते
हा
तेच आहे ना.
नाही,
गेलं मग, जाऊ द्या.
ते नाही.
ठीक आहे, बोलू नका लावू, निघणच नाही ते.
आई मला कर कर.
तिला काय वाटते?
आई मला
ए जा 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 अय, अय, अय.
अहो, कर कर, काय करायचं ते कर कर कर.
दोन महिन्या आधीच वाढदिवसाचं गिफ्ट भेटलं, त्याच मोबाईलला तुमचा ब्लॉग चालू आहे.
भाऊ तर घे.
माय म्हण्या ते नसता कापला तिकडे कापला असता.
हा?
अशा प्रकारे आपला आकाच्या वाढदिवसाचा व्लॉग संपन्न झाला.
नाही, इकडे इकडे बा, बनेन ऑलवेज हरेक कार्यक्रमात बनेनवर राहणारे आमचे अनु
तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि परत भेटू एका नवीन व्हिडिओ. तिथपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा.